गेल्या पाच दहा दिवसापासून मला खूप साऱ्या शेतकऱ्यांचे फोन येत आहे, मेसेज येत आहे, दादा आता नोव्हेंबर सुरू झाला आहे, आपल्याला कलिंगडच्या लागवडी करायची आहे. मग लागवड करायची आहे, पण आपल्याला योग्य वाण कोणता निवडावा लागेल, कोणता वाण निवडलं तर आपल्याला योग्य ॲव्हरेज मिळेल आणि आपल्याला त्याच्यातून नफा मिळेल. आता नोव्हेंबर सुरू होतोय म्हणजे अर्थातच आपल्या आता नोव्हेंबर एंड आणि डिसेंबरपासून कलिंगडच्या लागवडी सुरू होतील. पण मग आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कलिंगडचं योग्य वाण कोणता निवडला पाहिजे. मार्केटमध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून खूप साऱ्या व्हरायटी आल्यात, पण जर तुम्ही व्हरायट्यांचा जर अभ्यास केला, बऱ्याचशा व्हरायट्यांना वेल्डिंगचा प्रॉब्लेम आहे. ह्या वेल्डिंगने होतंय काय, प्लॉट आपला चाळीस पंचेचाळीस दिवसांपर्यंत व्यवस्थित येतो, पण जेव्हा फुगवणीचा पिरियड सुरू होतो त्या फुगवणीच्या पिरियडमध्ये आपल्या प्लॉटला वेल्डिंग येते आणि त्या कारणाने आपला पूर्ण प्लॉट बसतो. खूप सारा शेतकऱ्याचा ह्याच्यातून तोटा होतो. पण मग आपल्याला आता इथून पुढे कलिंगडच्या लागवडी करायची आहे, मग इथून पुढे थंडीसाठी योग्य व्हरायटी कोणती राहील, तर योग्य व्हरायटी म्हणजे बिग व्हिजन बायोजेनेटिक सीडचं जे टार्झन आहे, आपल्याला टार्झन करायचं आहे. ह्या टार्झनची खासियत अशी आहे, आपण ह्या व्हरायटीला पावसाळ्यात पण करू शकतो, थंडीत पण करू शकतो आणि उन्हाळ्यात पण करू शकतो. तिन्ही ऋतूंमध्ये चालणारी ही व्हरायटी आहे. आणि व्हरायटीचा अजून एक खासियत सांगायची म्हणजे दोन किलोपासून तर सात किलोपर्यंत कलिंगडचं वजन जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्लॉटला कुठेही वेल्टिंग येत नाही. ही तर व्हरायटीची खासियत आहे. मी आजपर्यंत मला ज्या शेतकऱ्यांचे फोन आले, प्रत्येक शेतकऱ्याला आज मी टार्झन व्हरायटी सांगितली, कारण की टार्झनचं काम तसं आहे. गेल्या एक दीड वर्षापासून टार्झन व्हरायटीचं मी काम बघतोय. अतिशय उत्कृष्ट टार्झन व्हरायटीने शेतकऱ्याला उत्पन्न दिलेलं आहे. आणि सगळ्यात अजून महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जो दोन किलोच्या खालचा जो माल निघतो तो एकदम तुरळक माल निघतो, म्हणजे शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पन्न हे भेटून जातं. आणि सगळ्यात अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मी शेतकऱ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो, जी तुमची चुनखडीची जी माती आहे, जी जमीन आहे, त्या जमिनीमध्ये कलिंगड करणं टाळा, जेणेकरून तुमच्या कलिंगडच्या मुळ्या स्टॉप होणार नाही. काळसर पांढरी माती या मातीमध्ये तुम्ही कलिंगड करू शकता. जेव्हा तुम्ही आता दहा बारा दिवसात कलिंगडची लागवड करणार आहे तेव्हा नक्कीच तुमच्या कलिंगडला योग्य तो बाजार भेटणार आहे आणि तुमच्या दोनच महिन्यामध्ये लाखोनी पैसे होणार आहे.